मित्रांनो, हुकमाची राणी या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आता राणी चक्क कामवालीचं रूप घेऊन ती आता बंगल्याच्या बाहेर आलेली असते आणि कोणाचं आता लक्ष नसतं त्यावेळी ती हळूच आता इंद्राच्या रूममध्ये जाणारच असते. तेवढ्यात आता मालतीची नजर तिच्यावर पडते. मालती आता जोरात ओरडते आणि तिला थांब म्हणते. तोपर्यंत इकडे राणी आता इंद्राच्या रूममध्ये शिरलेली असते आणि ती आता खूपच घाबरून गेलेली असते. ती एकदम दरवाजा उघडून आतमध्ये जाते आणि इंद्राला जाऊन धडकते. तर आता इंद्रा राणीचा चेहरा पाहतो आणि इंद्राला मात्र आता धक्काच बसतो. राणी असं या रूपामध्ये इथे काय करत आहे, आता तो याचाच विचार करत असतो. तर तिकडे मालतीने एका बाईला हातामध्ये झाडू घेऊन इंद्राच्या रूममध्ये जाताना बघितलेलं असतं, त्यामुळे ती आता <clears throat> इंद्राच्याच रूममध्ये येत असते. तर इकडे राणी आणि इंद्रा आता एकमेकांसमोर उभे असतात आणि तिकडे दरवाजाच्या बाहेर मालती आलेली असते. त्यामुळे आता राणी इंद्राला भेटण्यासाठी चक्क त्याच्या रूममध्ये आलेली आहे हे मालतीला समजेल का? राणीला असं इंद्राच्या समोर पाहून इकडे मालती आता काय विचार करेल हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. मित्रांनो, हुकमाची राणी या मालिकेचे येणारे पुढील अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.